नमस्कार. विज्ञान धर्मविश्व मंडळातर्फे माझ्या सर्व बाळगोपाळांचं आजच्या भागात मी हार्दिक स्वागत करतो. मुलांनो, आजच्या भागात आपण राष्ट्रप्रेम, देशप्रेम ह्याविषयी थोडीशी माहिती पाहू बरं का. तर प्रसंग असा आहे की प्रभू श्री रामचंद्र वनवासात गेले आहेत आणि त्यांना वनवासातून परत अयोध्येत आणण्याकरता त्यांचा अतिशय लाडका भाऊ भरत तिथे उपस्थित आहे. भरताने अतिशय नम्रपणे विनवणी केली प्रभू श्री रामचंद्रांना की वनवासात जाऊ नका, परत आपल्या अयोध्येत चला. परंतु प्रभू श्री रामचंद्रांनी मात्र अतिशय विनम्रपणे भरताच्या या विनंतीला नकार दिला. त्यावर भरताने प्रभू श्री रामचंद्रांच्या पादुका मागून घेतल्या आणि त्या पादुका राजसिंहासनावर ठेवून प्रभू श्री रामचंद्रांच्या नावाने भरताने राज्य केलं. ही सगळी गोष्ट आपल्याला माहिती असेलच. तर या पादुका जेव्हा भरताला दिल्या त्यावेळी प्रभू श्री रामचंद्रांनी भरताला काही उपदेश केला आहे बरं का. आणि तो भरताला केलेला उपदेश हा तुम्हा आम्हा सर्वांना सगळ्यांनाच अतिशय महत्त्वपूर्ण आहे बरं का. तर आता आपण तो श्लोक बघूया. या श्लोकामध्ये अयोध्या नगरीचं वर्णन केलेलं आहे. वीरैरध्युषितान् पूर्वम् अस्माकं तात पूर्वकैः सत्यनामान् दृढद्वारां हस्ति अश्वरथ संकुलां प्रासादैर्विविधाकारैर्वृत्तां वैद्यजनाकुलां कच्चित् समुदितां स्फीतां अयोध्यां परिरक्षसे. मुलांनो, आता की नाही आपण या श्लोकाचा अर्थ पाहू बरं का. प्रभू श्री रामचंद्रांना त्यांच्या राज्याचा म्हणजे त्यांच्या जन्मभूमीचा, त्यांच्या कर्मभूमीचा अतिशय अभिमान होता आणि स्वाभिमानही होता. तर प्रभू श्री रामचंद्र भरताना म्हणतात, हे भरता, अयोध्या आपल्या वीर पूर्वजांची निवासभूमी आहे. जसं तिचं नाव आहे तसेच तिचे गुण आहेत बरं का. तुम्हाला माहिती आहे मुलांनो, अयोध्या हे नाव कसं पडलं? अयोध्या, जी कधीही युद्धात जिंकली गेली नाही अशी अयोध्या. त्या अयोध्येचे दरवाजे सर्व बाजूने सुदृढ आहेत बरं का. आणि काय काय आहे अयोध्येत? तर अयोध्येत आहेत हत्ती, खूप मोठे मोठे हत्ती म्हणजे हत्ती दळ जे युद्धामध्ये वापरले जात होते. घोडदळ, प्रचंड घोडे आहेत छान छान, एकदम वेगाने धावणारे, शत्रूवर हल्ला करणारे, आणि विविध प्रकारचे रथ. या सगळ्यांनी ती अयोध्या नगरी परिपूर्ण आहे बरं का.
त्याचप्रमाणे अनेक प्रकारची राजभवने आहेत, अनेक राजवाडे आहेत, अनेक मंदिरं आहेत. ती सर्व मंदिरं अयोध्येची शोभा वाढवतात बरं का. ही अशी नगरी बहुसंख्य विद्वानांनी भरलेली आहे. अशा या समृद्ध शालिनी अयोध्या नगरीचं तू उत्तम प्रकारे रक्षण कर हो भरता, असं प्रभू श्री रामचंद्र सांगत आहेत भरताला. मग आता यातून आपण काय बोध घ्यायचा मुलांनो? अयोध्येचं रक्षण कर, अयोध्येची प्रगती कर, अयोध्येचा विकास कर, म्हणजेच भारत माझा देश आहे, आम्ही सर्व भारतीय आहोत. आपण जी प्रतिज्ञा करतो की नाही शाळेमध्ये, India is my country, all Indians are my brothers and sisters. तर ह्या भारताच्या म्हणजेच आपल्या या राष्ट्राच्या प्रगतीसाठी आपण आपलं योगदान दिलं पाहिजे, हो की नाही? बलसागर भारत होवो, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला हो, मी सिद्ध मरायाला हो, विश्वात शोभुनी राहो. इतकं सुंदर भारत देशाचं वर्णन कवींनी केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, आपण ही कविता कधी ऐकली असेल शाळेमध्ये. तर ह्या भारत देशाला बलशाली बनवायचं आहे आपल्याला, भारत देशाला राष्ट्र, आपल्याला ह्या राष्ट्राला महासत्ता बनवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याकडून काहीतरी खारीचा वाटा उचलला गेला पाहिजे की नाही? मग तो कसा उचलायचा मुलांनो? मुख्य म्हणजे पहिली गोष्ट मुलांनो, तुम्ही असं केलं पाहिजे की शाळेमध्ये 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे जे दोन राष्ट्रीय सण असतात त्या सणांना आवर्जून उपस्थित राहिलं पाहिजे. जसं आपण दिवाळी, गुढीपाडवा हे सण साजरे करतो की नाही, सांस्कृतिक सण, त्याचप्रमाणे हे राष्ट्रीय सण अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्याला तिरंग्याचा अभिमान असला पाहिजे. आता आपल्याला माहिती आहे बाजारामध्ये तिरंगे झेंडे हे विकायला असतात, परंतु 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला आपण ते तिरंगे झेंडे विकत घेतो आणि मिरवतो. कोणी आपल्या शर्टावर लावतो, कोणी बिल्ला म्हणून लावतं, कोणी टॅटू काढतं, परंतु दुसऱ्या दिवशी तो तिरंगी झेंडा पायदळी तुडवला जातो.
हा आपल्या राष्ट्रध्वजाचा अपमान आहे. त्याच्यामुळे असं कधीही करू नका मुलांनो. जर तुम्हाला असं कोणीही करताना आढळलं तर त्याला प्रेमाने समजावून सांगा की असे झेंडे जमिनीवर टाकू नयेत. आणि राष्ट्राच्या उभारणीत मुलांनो तुम्ही कसा सहभाग घ्याल? आपल्या राज्याचा, आपण ज्या भागात राहतो त्या भागाचा, त्या परिसराचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे. आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. आपण स्वतः अजिबात कुठेही कचरा टाकायचा नाही बरं का. कोणीही तुम्हाला चॉकलेट दिलं किंवा इतर काही अशी वस्तू दिली, फळं दिली, केळीची सालं दिली, केळी दिली, तरी कधीही ती केळीची सालं, फळांची सालं, टरफलं, चॉकलेटचे कागद कधीही रस्त्यात फेकायचे नाहीत. आणि मुख्य म्हणजे रस्त्यात कधीही थुंकायचं नाही. अतिशय घाणेरडी सवय आहे मुलांना. तुम्हाला माहिती आहे की नाही 4-5 वर्षापूर्वी काय झालं होतं? किती मोठा आजार आपल्याकडे आला होता संपूर्ण जगभर, करोना नावाचा महाभयंकर आजार. तेव्हा आपल्याला सगळे सांगत होते, हात स्वच्छ धुवा, अजिबात रस्त्यात थुंकू नका, थुंकण्याने आजार बळावतात आणि आपली धरणी म्हणजे आपली पृथ्वी घाण होते की नाही मुलांनो? मग असं कधीही करायचं नाही. आणि आपल्याकडनं आपला परिसर किती छान स्वच्छ नीटनेटका टापटीप राहील, आपली शाळा कशी टापटीप राहील, वर्गामध्ये मस्ती करायची नाही किंवा आपण समजा पेन्सिलीने लिहित असाल तर शार्प केल्यानंतर पेन्सिलीची जी टरफलं निघतात ती अशी वर्गात टाकायचे नाही. कागदाचे कागद फाडून कागदाचे कपटे वर्गात टाकायचे नाही. मग कुठे टाकायचे? तर वर्गामध्ये केराचा डबा असतो की नाही, त्याच्यात टाका. एखाद्या वर्गात जर केराचा डबा नसेल तर आपल्या दप्तरात एखादी छोटी पिशवी ठेवा. त्या पिशवीमध्ये तो सगळा कचरा जमा करा आणि घरी गेल्यानंतर आपल्या घरात जो कचऱ्याचा डबा असतो त्या कचऱ्याच्या डब्यात आपण त्या सगळ्या टाकाऊ वस्तू टाकायच्या. अशा पद्धतीने आपण आपल्या घराची, पर्यायाने आपल्या परिसराची, आपल्या शाळेची अशी स्वच्छता छान पद्धतीने राखली पाहिजे की नाही मुलांनो? तरच सगळे आपल्याला शाबासकी देतील आणि तरच आपण चांगले भारताचे नागरिक बनू. राष्ट्रप्रथम, राष्ट्राय स्वाहा इदम न मम ही धारणा प्रत्येक मुलाची असली पाहिजे. कधीही मी भ्रष्टाचार करणार नाही, कधीही मी अयोग्य वर्तन करणार नाही, मी नियमांचं पालन करीन. लाल सिग्नल असल्यावर मी माझी गाडी थांबवीन, माझी सायकल थांबवीन, सिग्नल ओलांडून जाणार नाही, वाहतुकीच्या नियमांचं पालन करीन. जे जे नियम आपल्यासाठी उपयुक्त आहेत, जे जे लागू केलेले आहेत आपल्या देशामध्ये, त्या सर्व नियमांचं योग्य रीतीने आणि कसोशीने पालन करणं अतिशय आवश्यक आहे बरं का मुलांनो. <clears throat> तर आजपासून ह्या तुम्ही सर्व अशी प्रतिज्ञा करा प्रभू श्री रामचंद्रांना जसं अयोध्येचं कौतुक होतं आणि इतर लोकांनी सुद्धा जे अयोध्येचं कौतुक केलं आहे तसंच कौतुक आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं, आपल्या जिल्ह्याचं, आपण जिथे राहतो त्या आसपासच्या परिसराचं कौतुक सर्व जगाने केलं पाहिजे, सर्व लोकांनी केलं पाहिजे, अशी आपण प्रतिज्ञा करूया आणि असा आपण निश्चय करूया. तर आज मी आजच्या भागात थांबतो बरं का मुलांनो. आवडला ना आजचा भाग तुम्हाला? पुन्हा आपण नक्की भेटू हां पुढच्या भागात. धन्यवाद.